नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाभण गाईला कॅल्शियम हे दिले तर चालते का, असा बऱ्याच पशुपालकांचा सततचा एक प्रश्न अस मला असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मुद्दाम मी हा टॉपिक घेतलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला गाभण काळात गाईला कॅल्शियम कधी द्यावे आणि कधी देऊ नये याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे असणारी दूध देणारी जी जनावरे असतात त्यांच्या हाडांच्या वाढीसाठी व त्यांच्या दूध उत्पादनासाठी कॅल्शियम हा एक अतिशय महत्त्वाचा घटक असतो. खास करून गाभण गाईची डिलिव्हरी हो होईपर्यंत हे कॅल्शियम महत्त्वाची भूमिका बजावत असते. तसे बघायला गेले तर आपण देत असलेला चारा, खुराक, वैरण त्यांच्यापासून त्या जनावरांची कॅल्शियमची गरज पूर्ण होऊ शकते. पण आता काय झालेलं आहे की बऱ्याच पशुपालकांनी ब्रिडिंगवर काम केल्यामुळे जास्त दूध देणाऱ्या गायी या तयार झालेल्या आहेत आणि जास्त दूध उत्पादन दिल्यामुळे त्यांना कॅल्शियमची कमी भासत असते. त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा वेगळ्या स्वरूपात कॅल्शियमची गरज आपल्याला द्यावी लागत असते. त्यामुळे बरेच पशुपालक मित्र काय करतात की आपल्या गायींना कॅल्शियम देतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या गायींना कॅल्शियम हे कोणत्या स्थितीमध्ये दिले पाहिजे व कोणत्या कंडिशनमध्ये कॅल्शियम देणे टाळले पाहिजे याची माहिती बघण्या अगोदर तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो, आपली पहिली वेताची गाय असेल तर अशा गाईला कॅल्शियम देण्याची गरज नसते आणि दिले तर ते नुकसानीचे ठरू शकते. याचे कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, जनावरांना वरून कॅल्शियम देण्याची गरज कधी असते तर ज्यावेळेस ते जनावर दूध देत असते त्यावेळेस च असते, कारण दूध तयार करण्यासाठी त्यांच्या शरीरातील कॅल्शियम हे खर्च झालेलं असते आणि पहिलारू कालवड ही वेल्यानंतर दूध देत असते, त्यामुळे त्यांना कॅल्शियमची जास्त आवश्यकता नसते. पण मिनरल मिक्सचर गाभण कालवडीला अवश्य दिले पाहिजे. मित्रांनो, आपल्याकडे दुसऱ्या वेताची किंवा तिसऱ्या वेताची गाभण गाय असेल तर अशा गायींना आपण कॅल्शियम देऊ शकतो, पण जोपर्यंत ती दूध देत असते तोपर्यंतच या गाय गायींना वरून कॅल्शियम आपण देऊ देऊ शकतो किंवा द्यावे. आणि ज्यावेळेस आपण त्या गाईला सातव्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ड्राय करण्यासाठी घेतो तेव्हा कॅल्शियम आपण जे देत असतो ते देणे बंद करावे. त्याचे कारण तुम्हाला सांगतो की दूध बंद केल्यानंतर त्या जनावराची कॅल्शियमची जी गरज असते ती त्यांच्या खो खुराकातून किंवा खाद्यातून पूर्ण होत असते आणि अतिरिक्त कॅल्शियम त्यांच्या शरीरात मध्ये म्हणजे त्यांच्या हाडामध्ये साठवले जाते. साधारण अठ्ठ्याण्णव टक्के कॅल्शियम ते आपल्या हाडांमध्ये स्टोअर करतात, म्हणजे साठवून ठेवत असतात. आणि ज्यावेळेस डिलिव्हरीसाठी लागणारे जे कॅल्शियम असते ते त्यांच्या हाडांमध्ये साठवलेले कॅल्शियमचे वापरत असतात. अशा प्रकारे नैसर्गिक कॅल्शियम त्यांना मिळत असते. त्यामुळे आपण आपल्या गायींना ओरल कॅल्शियमची सवय लावू नये. काही काही केसमध्ये असे आढळून येते की पशुपालक काय करतात की त्यांच्या जी गाय असते त्यांना जास्त कॅल्शियम हे देत असल्यामुळे त्या गायींना विण्यापूर्वी वीस पंचवीस दिवस कॅल्शियम देण्यास सुरुवात करतात, म्हणजे ते जास्त दूध देत असल्यामुळे. याने काय हो नुकसान होते ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपण जर वरून कॅल्शियम देत असाल किंवा देत आहात, हे गाईच्या ज्यावेळेस शरीराच्या गाईच्या शरीराच्या लक्ष शरीराच्या लक्षात आले आणि लक्षात येते त्यांच्या वरून जर कॅल्शियम आपण, त्यामुळे अशा गायी स्वतः खाद्यामधून जे कॅल्शियम तयार होत असते आणि ते आपल्या हाडामध्ये जे साठवत असतात ते साठवत नाहीत आणि चार ते पाच वेतामध्येच अशा गायी एकदम वीक होतात किंवा पूर्णपणे संपतात. ही महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. अतिरिक्त कॅल्शियम आपल्याला दिल्यामुळे आणि आपल्या गाईचे अतिरिक्त कॅल्शियम आपल्या शरीरात ओरल जर त्या गायींना मिळत असेल त्यामुळे त्या काय करतात की स्वतः कॅल्शियम आपल्या हाडामधील वापरत नाहीत आणि त्यामुळे माजावर येण्याची त्यांची ताकद कमी राहते. आता ह्या झाल्या कॅल्शियम अतिरिक्त देण्याच्या गोष्टी. आता कॅल्शियम हे आपल्या जनावरांना कधी द्यावे त्याची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली गाय विल्यानंतर त्या गाईला कॅल्शियम देणे आवश्यक आहे, म्हणजे कॅल्शियमची आवश्यकता भासू शकते. कारण गाय विल्यानंतर तिचा जो चीक असतो त्यामध्ये साधारण एक लिटर चिकामध्ये तीन ग्रॅम एवढे कॅल्शियम असते आणि आपण जर एकदम विलेल्या गाईचे एकदम जर चीक काढला तर अशा वेळेस त्या गाईचे कॅल्शियम डाऊन होऊ शकते, कॅल्शियम कमी पडू शकते. म्हणून म्हणजे विल्यानंतर तुम्ही कॅल्शियम हे लिक्विड स्वरूपात देण्यास सुरुवात केली तर काही प्रॉब्लेम नाही. जसे की समजा कॅलबजेल असेल, मायफेक्स असेल, अशा प्रकारचे लिक्विड स्वरूपातील औषधे तुम्ही विल्यानंतर गाईला देऊ शकता. तर मित्रांनो, तुमच्या लक्षात आलेच असेल की गाभण काळात आपल्या गायींना कॅल्शियम हा घटक दिला पाहिजे का किंवा कधी द्यावा याची संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.